नसेल कदाचित माहिती, उपमुख्यमंत्री आहेत, खूप साऱ्या गोष्टी मलाही माझ्या लेकीचं बऱ्याचदा वेळापत्रक समजून घेताना कठीण जातं किंवा लक्ष देता येत नाही मला. तसंही उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे अनेक टास्क करताना कदाचित त्यांना कल्पना नसेल, त्यांना कल्पना असती तर त्यांनी कदाचित अडवलंही असतं.
नाही, मात्र
देवेंद्रजींनी जर आमची विचारधारा स्वीकारली तर नसेल, नाहीतरी देवेंद्रजींना आता पक्षात त्यांची जशी काही कोंडी होणार आहे आणि ज्या पद्धतीने देवेंद्रजी आत्ता त्यांची इमेज महाराष्ट्रात आणि एकूण भाजपामध्ये आहे ती फार वाईट आहे, अत्यंत वाईट आहे ती इमेज. सगळे उद्योग तिकडे पळवले, गॅस किती महाग झाला, सिमेंट किती महाग झालं, स्टील किती महाग झालं, वाळू किती महाग झाली आणि तरी कसे कमळाबाई कमळाबाई करताय. तर असं कुणीतरी बोलत होतं, ते कोण बोलत होतं ते काही मला माहीत नाही.
पार्थ पवारांनी परवा गुंड गजानन मारणे यांची भेट घेतलेली होती घरी जाऊन, सत्कार बित्कार केला त्यांचा पार्थ पवारांचा. अजित पवारांना हे माहितीच नाही असं दादा म्हणतात, आज माहिती घेतो.
नसेल कदाचित माहिती, उपमुख्यमंत्री आहेत, खूप साऱ्या गोष्टी मलाही माझ्या लेकीचं बऱ्याचदा वेळापत्रक समजून घेताना कठीण जातं किंवा लक्ष देता येत नाही मला. तसंही उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे अनेक टास्क करताना कदाचित त्यांना कल्पना नसेल, त्यांना कल्पना असती तर त्यांनी कदाचित अडवलंही असतं
नाही, मात्र ते बोलताना असं म्हणाले
त्यांचा मुलगा आहे,
किंवा काही सांगितलं असतं.
की कार्यकर्ते त्यांना घेऊन गेले होते म्हणजे त्यांना माहिती आहे.
त्यांचे पार्थ त्यांचा मुलगा आहे.
आपण मला माहीत नाही, म्हणजे त्यांना माहीत होतं का नव्हतं हे मला माहीत नाही आणि त्यामुळे ते माहीत नाही म्हणताहेत एवढं मला आता तुमच्याकडून माहीत झालेलं आहे. त्यामुळे जेवढं मला माहीत झालेलं आहे तेवढ्या माहितीवर मी ही माहिती तुम्हाला पोचवत आहे.
मात्र
पण एखाद्या मंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या
उपमुख्यमंत्री म्हणून ठीक आहे, पण एक जागरूक पालक म्हणून आता तुम्ही पण तुमची लेक ठीक आहे कुठे जाते वगैरे, पण कुणासोबत जाते आपण लक्ष ठेवतोच की कुणाच्या संगतीत आहे का, असं जे असतं ना. तर तसं हा.
पण मला असं वाटतं की त्यांनी काय करावं, त्यांच्या मुलाला लक्ष ठेवावं की नाही ठेवावं, जाण्यासाठी मज्जाव करावा की नाही करावा, हा कम्प्लिटली त्यांचा प्रश्न आहे.
नाही, ते म्हटले की हे चूक आहे.
It's none of my business. मी का त्याच्यावर वक्तव्य करावे? म्हणजे तुम्हाला जर अपेक्षा असेल की मी काहीतरी असं बोलावं आणि तुम्ही ती लाईन चालवाल, तर असं अजिबात होणार नाही आहे.
पण हे असं अशा पद्धतीने,
मुक्त संवाद करताना सुद्धा माझ्या पक्क लक्षात आहे की मला काय सांगायचं आहे.
तसं नाही,
पण अशा पद्धतीने भेट घेणं हे गुंडांना अभय मिळत नाही का याच्यामुळे?
मला मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवादावर बोलायचं.
अशा पद्धतीने भेट घेतली
विषय असा आहे,
नाही नाही, पण हा प्रश्न तुम्ही जेव्हा काही टिल्ले पिल्ले इकडे तिकडे गेले होते तेव्हा पण उपस्थित करायला पाहिजे होता. तेही गेले ना. Every action has a equal reaction.
विचारला. तुम्ही विरोधक आहात म्हणून विचार.
नाही, विरोधक असणं, मी विरोधक आहे म्हणजे काय मी काठ्या लाठ्या घेऊन उभी आहे काय? माझे काही वैचारिक मतभेद आहेत. माझे वैचारिक मतभेद उद्या जर देवेंद्रजी जर आमच्या शिवसेनेकडे आले तर कदाचित नसतील. देवेंद्रजींनी जर आमची विचारधारा स्वीकारली तर नसेल, नाहीतरी देवेंद्रजींना आता पक्षात त्यांची जशी काही कोंडी होणार आहे आणि ज्या पद्धतीने देवेंद्रजी आत्ता त्यांची इमेज महाराष्ट्रात आणि एकूण भाजपामध्ये आहे ती फार वाईट आहे, अत्यंत वाईट आहे ती इमेज.
तुम्ही काय प्रयत्न करताय त्यांना घेण्याचे इकडं?
अनेक
हा, पण मी पुण्यातल्या काही लोकांना घेण्याचा प्रयत्न नक्की करेल.
कुणाला? संजीव ठाकूरांचं काय? काय तुमची कारवाई?
संजीव ठाकूर आणि ललित पाटील यावर जास्त प्रश्न आपण त्याच गृहमंत्र्यांना विचारले पाहिजेत की जे फार मोठं नेक्सस बाहेर काढणार होते. मी म्हटलं ना की एकवचनी असणं म्हणणं वेगळं आणि असणं वेगळं, यांच्यात कुठलाच एकवचनी असण्याचा गुण नाहीये. कुठलाच शब्द ते पाळत नाहीत. कुठलं नेक्सस बाहेर काढलं त्यांच्याच जीवाला माहिती. ना संजीव ठाकूरचं काही केलं ना ललित पाटीलचं काही केलं, बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात असं सगळं. हा, परंतु हा विषय आम्ही सोडून दिलाय असं जर त्यांचं म्हणणं असेल तर ते भ्रमात आहेत. त्यावर मी माझी अगदी बैजवार मांडणी नाशिकच्या अधिवेशनात सुद्धा केली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे परत एकदा हेलिकॉप्टर घेऊन 3 दिवस शेतामध्ये गेले.